गोरेगावातील नदीपुलावर मगरीचा मृत्यू, वाहनाची धडक लागल्याने मृत्यू झाला असल्याचा अंदाज. गेली 2 दिवस सुरू असलेल्या संततधार पावसामुळे गोरेगाव येथील काळ नदी पात्राच्या पाण्यात वाढ झाली आहे. त्यामुळे पात्रातील मगरी बाहेर पडत असल्याची बाब घडत आहे. असेच नदीपात्राबाहेर आलेल्या एका 4 फूट लांबीच्या मगरीचा मृत्यू रस्त्यावर वाहनाची ठोकर लागून झाला. प्राणीमित्र विष्णू गोरेगावकर यांनी मृत अवस्थेतील मगर रस्त्यावरून बाजूला काढली.
3 ते 3.5 फुटाचं मगरीचं पिल्लू आहे. नदीला उतव आल्यामुळं ते नदीतनं बाहेर येऊन रस्त्यातनं क्रॉस करत होतं आणि त्याच्यामुळं ते गाडीने त्याला उडवलेलं आहे. आणि ह्या गोष्टीला कुठेतरी आळा पडावा, टाळावा म्हणून ह्या क्षेत्राला जवळजवळ 200-300 मगरी आहेत इकडे, तरी मगर झोन हा क्षेत्र घोषित करावा शासनाने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे फॅन्सिंग करावी, जेणेकरून ते पिल्लू इकडे किंवा दुसरे कुठले जनावर इकडे येणार नाहीत आणि त्यांचा असा मृत्यू होणार नाही.